मित्रो, मागील भागात आपण लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार अकरा याबाबतचे मराठीचे प्रश्न दहा ते बारा बघितले होते. त्यानंतर या भागात आपण पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तेरा, तिथी, वार, नक्षत्र, योग, करण या पाच घटकांनी युक्त अशा दिनवैशिष्ट्यांची माहिती असणारी पुस्तिका कोणती? ती आहे पंचांग. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? जो मुलगा अभ्यास करील तो पास होईल. जो आणि तो हे जर आले तर त्याबाबत संबंधी सर्वनाम ही जात आहे. योग्य शब्द भरा. भारतीय संस्कृतीत कल्पवृक्ष नावाची एक रिकामी जागा आहे. परंपरा, कथा, परिकल्पना, कादंबरी. तर भारतीय संस्कृतीत कल्पवृक्ष नावाची एक परिकल्पना आहे. सोळा. पुढीलपैकी कोणता शब्द भाववाचक नाम आहे? सुंदरा, गुलाम, पाटीलकी, पाटील. यापैकी पाटीलकी हे हा जो शब्द आहे हा भाववाचक आहे. लेखणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम, सर्वनाम. तर लेखणी हे सामान्य नाम आहे. विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? मित्र, भाषा, भावना, समाज. तर भाषा हे विचार व्यक्त करण्याचे मानवाचे मुख्य साधन आहे. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना काय म्हटले जाते? तर आपल्या ध्वनी आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण म्हटले जाते. पुढील वाक्यातील गाळलेल्या जागी योग्य शब्दाची निवड करा. रिकामी जागा. विचार झटकून आधुनिक विज्ञान प्रणित विचारांना अंगीकार करायला विचारांचा अंगीकार करायला हवा. त्यामध्ये ते कालबाह्य कालबाह्य विचार झटकून आधुनिक विज्ञान प्रणित विचारांचा अंगीकार करायला हवा. नेक्स्ट, पुढील वाक्यातील आशय एका शब्दात लिहा. केलेले उपकार जाणणारी व्यक्ती म्हणजेच कृतज्ञ.
पुढे दिलेल्या शब्दातील व्याकरणदृष्ट्या योग्य शब्द कोणता? जाहिरात, जाहिरात. यामध्ये येईल जाहिरात. हीची विलांटी ही ऱ्हस्व हवी. नंतर धातू ओळखण्याचे अक्षर कोणते? ने हे धातू ओळखण्याचे अक्षर आहे. विद्यार्थ्याला बक्षीस दिले हे कोणते कारक आहे? संप्रदान हे कारक आहे. पंचवीस. तोंड दाबून भुक्याचा मार म्हणजे काय? तोंडून शब्द न फुटणे, मुकाट्याने दुःख सहन करणे, तोंड बंद ठेवणे, दुसऱ्याला त्रास देणे. यामध्ये मुकाट्याने दुःख सहन करणे. मी पुस्तक वाचत मी पुस्तक वाचत असे या वाक्यातील काळ ओळखा. तर हे रीती भूतकाळ आहे. अधोरेखित नामाचे वचन ओळखा. स्नेहलने ग्रंथ वाचले तर ग्रंथ हे अनेक वचन आहे. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या गीतातून कोणत्या रसाचा प्रत्यय येतो? तर या गीतातून शांत रसाचा प्रत्यय येतो. मराठी वर्णमालेतील ह हा शब्द ह हा कोणता वर्ण आहे? तर ह हा महाप्राण आहे. वाङ्मय या शब्दातील संधी ओळखा. वाङ्मय या शब्दातील संधी ही वाक अधिक मय अशी होते. य य य य हे कोणत्या अक्षर वृत्ताचे गण आहे? तर हे भुजंग प्रयात या अक्षर या अक्षर वृत्ताचे गण आहेत. रिकाम्या जागी रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. मूळचे संस्कृत शब्द जसेच्या तसे मराठीत आलेले आहेत त्यांना तत्सम शब्द म्हणतात. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. वाक्य व त्याचा अर्थ पूर्ण झाला म्हणजे अर्धविराम येतो, अपूर्णविराम येतो, स्वल्पविराम येतो की पूर्णविराम येतो? तर यामध्ये पूर्णविराम येतो. शब्दरचनेच्या दृष्टीने पुढील वाक्यातील निर्दोष वाक्य कोणते?
मेहनत एक करतो आणि त्याचा फायदा दुसराच घेतो. एक जण मेहनत करतो त्याचा फायदा मात्र दुसराच घेतो. मेहनत एकाने करायची आणि फायदा दुसऱ्याने घ्यायचा. एकाने मेहनत करायची व दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यायचा. यामध्ये निर्दोष वाक्य हे एकाने मेहनत करायची व दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यायचा हे आहे. नागपूरची संत्री हे कोणते विशेषण आहे? सर्वनाम साधित विशेषण, धातू साधित विशेषण, अव्यय साधित विशेषण, नाम साधित विशेषण. हे नाम साधित विशेषण आहे, कारण यामध्ये नागपूरची संत्री म्हणजे नागपूर हे एक नाम आलेले आहे. छत्तीस. निर्वासित या शब्दाचा अर्थ लिहा. परदेशात राहणारा, देश सोडून गेलेला, घरादारास व देशास पारखा झालेला की देशात राहणारा. यामध्ये घरादाराला घरादारास व देशास पारखा झालेला. नंतर अधोरेखित नामाची विभ विभक्ती ओळखा. तुझ्याहून श्रेष्ठ माणसे या जगात नाही. जगात त म्हणजे सप्तमी, सप्तमी हे विभक्ती येते. द्रविडी प्राणायाम करणे म्हणजेच साध्या सरळ बाबीसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न करणे होय. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. मूग गिळणे म्हणजे काहीही खाणे, वाईट वाटून घेणे, गप्प राहणे, अबोला धरणे. मूग गिळणे म्हणजे गप्प राहणे. विटी दांडू हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? विटी दांडू हे इतरेतर द्वंद्व जे सम एक उदाहरण आहे. पुढीलपैकी कोणते सर्वनाम आत्मवाचक सर्वनाम आहे? तुम्ही, आम्ही, ते की मी स्वतः. यामध्ये आत्मवाचक हे मी स्वतः आहे. आम्ही गहू खातो. आम्ही गहू खातो या वाक्यातून शब्द शक्तीचा कोणता अर्थ व्यक्त होतो? यामध्ये वाच्यार्थ, व्यंगार्थ, लक्ष्यार्थ, भावार्थ. यामध्ये लक्ष्यार्थ असा अर्थ व्यक्त होतो. आम्ही गहू खातो हे कसे शक्य आहे असा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा तो लक्ष्यार्थ या शब्दशक्तीचा असतो. आई बाबा आई बाबाप्रमाणेच त्यांच्या अपत्यां अपत्यांनीही वागणे या आशयाची म्हण ओळखा.
करावे तसे भरावे, चार दिवस सासूचे, खान तशी माती, गर्वाचे खर खाली. यामध्ये खान तशी माती हे येते. नंतर कवी या पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप लिहा. कविता, कवयित्री, कवित्री की कवियित्री. यामध्ये कवयित्री हे स्त्रीलिंगी रूप आहे. इतिश्री होणे म्हणजे काय? इतिश्री होणे म्हणजे शेवट होणे. योग्य शब्द लिहा. ई, ये, रू हे ऱ्हस्व, दीर्घ, संयुक्त की विजातीय स्वर आहेत. यामध्ये ई, ए, रू हे विजातीय स्वर आहेत. पुढील शब्दापैकी व्याकरणदृष्ट्या योग्य शब्द कोणता? मनस्थिती, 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 मनस्थिती. यामध्ये चौथा जे आहे मनस्थिती हे व्याकरणदृष्ट्या योग्य शब्द आहे. गणपतवाणी विडी पिताना चावायचा नुसतीच काडी, म्हणायचा अन मनाशीच की ह्या जागेवर बांधीन माडी. या वाक्यरचनेतील अलंकार ओळखा. रूपक, स्वभावोक्ती, उत्प्रेक्षा, अनुप्रास. यामध्ये स्वभावोक्ती हा अलंकार आहे. पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पुढारी याचा विरुद्धार्थी शब्द होतो अनुयायी. संधी म्हणजे काय? तर संधी म्हणजे साधने होय. तर हे या पेपरमधील मराठीचे प्रश्न होते. तर आपण इथेच थांबूया. या पुढील भागात आपण इतर पेपर किंवा इतर प्रश्न बघणार आहोत. माझं जर चॅनल तुम्हाला योग्य वाटत असेल, प्रश्न आणखी मी वेगवेगळे व्हिडिओ यामध्ये अपलोड करावे असे तुम्हाला वाटत असेल तर माझे चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.